अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, बरेचसे नवीन स्वामी भक्त स्वामी सेवेत येत असतात. तर बऱ्याचशा स्वामी भक्तांना असा प्रश्न पडतो की मांसाहार केल्यावर स्वामींची सेवा करणे योग्य आहे की अयोग्य? जर स्वामी सेवा करणारी व्यक्ती मांसाहार खात नसेल तर त्याच्या घरचे खात असतील तर स्वामींची सेवा केली तर चालेल का? किंवा स्वामींची सेवा करणारी व्यक्ती मांसाहार करत असेल आणि घरातील इतर व्यक्ती मांसाहार खात नसतील तर देखील स्वामी सेवा केली तर चालेल का? तर असे बरेचसे प्रश्न स्वामी भक्तांच्या मनात येत असतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मांसाहार करून स्वामी सेवा करावी का याविषयी आपण पूर्णपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, जेव्हा तुम्ही शाकाहारी जेवण करत असता तेव्हा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची शंका कुशंका नसते. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही खूप शुद्ध आहात, म्हणून यावेळी केलेली श्रद्धा किंवा सेवा ही उत्तम मनापासून केली जाते आणि सेवा करत असताना मनात श्रद्धेनेच कोणतीही मनात शंका न बाळगता केलेली सेवा देवाला मान्य होते. तर दुसरीकडे जर आपण मांसाहार खाल्ला असेल आणि सेवा करत असाल तर तुम्हाला अशुद्ध त्याची भावना निर्माण होते. तुमच्या मनामध्ये शंका येऊ लागतात, आपण शुद्ध नाही तरी देखील स्वामींची सेवा करत आहोत. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. मनातील विचारांमुळे आपलं मन अशुद्ध होते आणि ती सेवा देवाला मान्य होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये मांसाहार केला जातो तेव्हा तुम्हाला असे जाणवेल की घरातील वातावरण नेहमी बदललेले आहे, घरात अशांतता निर्माण झाली आहे. आणि जेव्हा आपण शाकाहार घरात करतो तेव्हा घरातील वातावरण प्रसन्न आणि शांत असते आणि असे वाटते की घरामध्ये सकारात्मकता पसरलेली आहे. त्यामुळे आपले मनही शुद्ध होते आणि आपण मनोभावाने व श्रद्धेने सेवा प्रार्थना करीत असतो. दुसरीकडे मांसाहार व वर्ज्य शिजवले असेल तर घरातील वातावरण अशांत होते, त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता असल्यासारखे वाटते. त्यामुळे आपल्या मनामध्ये अनेक विचार निर्माण होतात. म्हणून सेवा करताना कधीही मांसाहार करू नये आणि ज्या दिवशी मांसाहार केला असाल त्या दिवशी स्वामी सेवा करू नये.
तरी देखील असे काही स्वामी भक्त असतात, ते म्हणतात की माझ्याकडून मांसाहार सुटत नाही, तर आम्ही स्वामी सेवा कशी करावी? तर त्यासाठी देखील एक मार्ग आहे. त्यांनी सकाळी पहाटे लवकरात लवकर उठून आपली आंघोळी करावी. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर लगेचच स्वामी सेवा करावी. त्यानंतर त्यांनी मांसाहार केले तरी चालेल. मांसाहार केल्यानंतर त्यांनी स्वामींच्या मूर्तीला किंवा पोथीला हात लावू नये. अशा प्रकारे मांसाहार करणारी व्यक्तीही स्वामी महाराजांची सेवा करू शकते. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका व व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.